हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
त्यांची पहिली दिवाळी आहे. हॅपी दिवाळी करा सगळ्यांना. तर गाईज बघू शकता, इथं हार बनवायला घेतले आहेत. आज लक्ष्मीपूजन आहे, तर सर्व आम्ही घरातच हार बनवतो, विकत आणत नाही. हे बघ किती दाखवाय हार बनवले ते मोठे मोठे. तुम्हाला हार दाखवते बघा आता. हे बघा, गाडीला हार बनवलाय, दरवाजाला, देवाना. हे बघा, गाड्या आमच्या दोन आहेत गाड्यांना. आता हे बघा, आंब्याचा पाला टाकलाय आणि फुलं आणि घरी आणि इथं फुलं आहेत अजून. तर कंटिन्यू ब्लॉग बघा लास्ट पण लक्ष्मीपूजनचा. आज आज लक्ष्मी, तुम्हा सर्वांना हॅपी लक्ष्मीपूजन, हॅपी दिवाळी तुम्हा सगळ्यांना. कंटिन्यू ब्लॉग बघा लास्ट पण काय काय होते ब्लॉगमध्ये. चला, तुम्हाला नंतर भेटतो. तर गाईज बघू शकता, इथं साक्षी रांगोळी करायला घेतलं आहे. इथं संध्याकाळचे 5:45 वाजले आणि पाण्याने एवढा कालो घातलाय ना, तुम्हाला दाखवते. हे बघा कालो, हवा पण सुटले. नजारा बघा, हवा पण सुटले. हे बघा, ते आता रांगोळी होते इथं. चला, तुम्हाला सगळं दाखवते. आमची लक्ष्मीची पावलं पण झाली टाकून. चला, संस्कार काय करतात तुम्हाला दाखवते. पाण्याने नुसतं कालू घातले, ढग गरगरतात इथं. करण पण गाडी धुतय. हे बघ, साफसफाई गाड्या. लक्ष्मीपूजन आहे म्हणून सगळी गाड्या धुतात. हे बघा, संस्कारने पण घेतलंय. ही झाली का धुवून आपली स्कूटी? नक्की. हे बघा, धुवून बघू कशी केली साफ. ही संस्कारने गाडी धुतली स्कूटी. हे संस्कारचा पप्पा कारण पण मोठ्या गाड्या धुल्या का आपल्या? धुल्या ना मोठ्या मोठ्या गाड्या कालच धुतल्या तिथं दोन आमच्या सकाळी. या बघा, आता इथं आमचा किल्ला शिवाजी घरात ठेवलाय. चला, आता तुम्हाला सगळं दाखवतो संध्याकाळी. इथं आता रांगोळी करायची आहे ना, झाडू बिडू मारायचं आहे मला. रांगोळी राहते का नाही तर पाऊस जाम कालोखलाय. बघता चला, ते बघ, गडगडचा आवाज येते का तुम्हाला? जाम गरजते ना, कारण जाम गरजते ढग ना संस्कार, ढग गरजते ना. तिथं भाऊ पण आला. गाडी धुवायची अजून भाऊला. भाऊने गाडी धुतली नाही ना? गाडी नाही ना धुली? आता भाऊ गाडी धुली. आमच्या झाल्या नाही धुवून? आमच्या झाल्या धुवून. हे काय लीक आमच्या झाल्या धुवून.
आता पारविक पण आला. तुमच्या गाड्या धुतल्या का पारविक? फटांगडा विकशील?
पहिला पहिला.
घर करते ना ढग पाणी येईल.
हा.
मग तुमच्या फटाकडे विकायचे आहेत ना?
पाणी धूल पाणी येईल तर आपोआप.
पाणी तर फटाकडे भिजतील तुमच्या. कालोखला बघ किती ढग आवाज देतोय ना.
नाही ना.
यायला बघ, ढग आवाज देतोय, गरगरतय. किल्ला ढकला त्यांनी मग पाण्यामुळं. किल्ल्या झाकण पण दिलंय. चला, तुम्हाला आता आमची लाइटिंग नंतर दाखवू. इथं सासूची रांगोळी चालू आहे. तर बघा, आपला प्रसाद पण झाले रव्याचा, लक्ष्मीपूजनचा प्रसाद रेडी झालाय बघा. तर गाईज बघू शकता, पाऊस पण आला. आता संध्याकाळचे 6 वाजल्या. तिथं बघा पाऊस पडतोय. हे बघा, हवा पण सुटतोय, ढग पण गरगरतय, खूप कालोखलंय. हे बघा, आता इथं आम्ही झाकण पण दिली रांगोळीवर. पाऊस खूप आलाय. तर बघा, आमचा कंदील पण हलतंय हात. ते पाऊस आले, आम्हाला फटांगड्या वाजवायच्या आहेत, गाडीची पूजा करायची आहेत. ते पावसाने जोर घातलं इथं. हे बघा, तर लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर गाई बघू शकता तुम्ही किती पाऊस आलाय आज लक्ष्मीपूजनला. तर आम्हाला रांगोळी पण करायची होती बाहेरला, ती बघ आली. तर आमची 7 वाजता पूजा आहे खाली. फटांगड्या बिटांगड्या वाजवायच्या आहेत, गाड्यांची रिक्षांची पूजा करायची आहे. इथे गाड्या आहेत दोन, इथे रिक्षा आहेत. बघा, गडगडते बघा किती आवाज. तिची माहिती घेतोय. पाऊस पडतोय. तुम्हाला कसं वाटतंय पाऊस आलाय ना या वर्षी?
मी नाही वाजवत, मी नाही वाजवत.
हा, फटाकडा वाजवायला मजा येईल का?
आता पाऊस आला, दिवाळीला पाऊस येतो.
दिवाळीला पाऊस असतं का? यंदा पाऊस आहे.
होळीला नाही येत, पण दिवाळीला येतो.
दिवाळीला कधी पाऊस पडले का?
नाही, आज माहिती नाही त्याला काय.
नाही ना, पहिल्यांदा पाऊस आले ना.
ए धुनी.
तर मग याला फटाकडा वाजवत आहे ना, पहिल्यांदा पाऊस आले. जा तर भिज, जा जा ना भिज, केस तर भिजवलंस.
नको. मला पहिलाच खोकला आहे.
तर आता पाऊस आले, आता आम्हाला पूजा रांगोळी राहिली, आता पूजा करायच्या गाड्या रिक्षांच्या. आता बघू इथं काय सांगतात. पाऊस पडतोय, कसं वाटतंय तुम्हाला यंदा दिवाळीला पाऊस आलाय? अजिंक्य, कसं वाटतंय दिवाळीला पाऊस आलाय यंदा?
दिवाळीचा पाऊस आला, आता आमचा खूप भीती आहे.
हा, किल्ल्याला बी दाखव.
आम्ही 10 दिवस एवढी मेहनत करून आज किल्ला बांधलेला आहे, 2 माळ्याचा किल्ला.
हा हा, ते बघ, मग सगळं झाकून ठेवलंय यंदा.
आता तो पाण्यात वाहून गेला आहे. खूप दुःख होत आहे आम्हाला, खूप टेन्शन मध्ये आहे मी आता.
बघा, टेन्शन मध्ये आलंय. किल्ला आमचा जाईल आता वाहून. तुम्हाला दाखवतोय.
बघा आमचा किल्ला बघा.
हे बघा,
आणि आज उंदरांनी त्याला खाल्लेला पण आहे खालून.
फुल झाकण दिसत.
भुयार.
25 लाखाचा निधी काढला होता
सगळी वाट लागली.
मग काय किल्ला बांधायला.
पालिकेकडून आम्ही किल्ला बांधायला.
आमच्या एरियामध्ये आम्ही पैसे गोळा केले होते, वर्गणी करून आणि किल्ला बांधला होता.
हो
पण आता सगळी मेहनत फुकाट गेली सर्व.
नाही पाण्याने पोराची मेहनत एवढी. तर पाणी बघा, पाण्याने बघा आता घर करताय. पावसाने फटांगरा वाजताना बघा. आता आपली पूजा पण करायची गाड्यांच्या. त्या फटांगऱ्या पावसात ती पोरं आता
यायला भारी बघ ना, पावसान आवाज येतोय आवरा.
पावसान फटांगऱ्या वाजताना बघा. बघा दिवाळी जोरदार आहे बघा. पावसाला मध्ये पण फटाकडे इथं बघा पाऊस. लाइटिंग लाइटिंग उडतंय.
आया कैसे
संस्काराला इथं फटांगरा वाजवतात. संस्कार दाखव.
धुले परत माती असते ती आता.
हे बघा फटाकडे वाजवतात पाण्यामध्ये. हे बघ बघा पाण्यात फटांगड्या वाजतात. वाजवल्यात का बघा. वाजव पारवी.
तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं sanskar Patil vlogsमध्ये. आणि आज लक्ष्मीपूजनचा दिवस आणि आज आहे दिवाळी. तर बाहेरले फटाके तर फुटतातच. तर चला आता आपण पहिला पूजा करू आणि आपण पण थोडा फटाके फोडू. तिथं मम्मीने मांडलेलं आहे बघा लक्ष्मी, हे बघा. तर चला आता पाया पडून घेऊ सगळं. पडा पाया.
मी पाय पडून सगळं मांडून झालं आमचं रेडी. हे बघा आता पाय पडून घेते. ये पाय पड. आता बघा संस्कार इथं पाय पडते. तर गाईच आता माझा पाय पण झाला. आता इथं साक्षी पाय पडते, तुम्हाला दाखवते साक्षी. हे बघा आता पाय पडला, आम्ही खाली जाऊ, गाड्यांची पूजा करू. तर आमच्या सर्वांचा पाय पण झाला इथं घरी लक्ष्मीचे, आपली लक्ष्मी माता. चला आता आपण खाली जाऊया, गाड्यांची पूजा करायला ना साक्षी.
माझ्या मशीनची पूजा करून.
साक्षी तर तिच्या मशीनची पण करते पूजा.
मी केले, आता ती पण पाय पडते. तिचा केकचा बिझनेस आहे, होममेड केक. मी सर्वांची आता पूजा करून घेतली, आता साक्षी पूजा करते. झाला, खाली जायचं आता गाड्यांची पूजा करायला.
चलो अभी नीचे जाने का.
चला आता गाड्यांची पूजा करू आपण. हा आमचा मंदिर, इथं आमचा मंदिर आहे समर्थ.
पाऊस पडतोय जाम.
आणि इथं आपण देवी.
चला आता आम्ही चाललो गाडीची पूजा करायला. इथं बघा नानी अजून तिथे आलेली आहे. चला आता पूजा करून घेऊ.
चला पाय पडून घ्या आपण गाड्यांची.
आणि इथं पावसाने जोरच घातलेला आहे बघा, किती पाऊस पडतोय. संध्याकाळपासून पाऊस पडतोय इथं. इथं गाड्या. चला आता पूजा करू.
चलो.
चलो.
दिवाळी.
हम्म?
बघा गाईस, दिवाळीला पाऊस, तिथं फटाकडे फुटतान बघा, एकदम पावसात, एकदम पाऊसच पाऊसच पाऊस बघा इथं. आणि इथं पूजा चालू आहे मस्त आपल्या गाड्यांचे. करा बाय पूजा. आणि इथं नानी बघा गाड्यांची पूजा करताय छत्र्या पकडून हे बघा. आणि इथे इथं याच्या खाली हात मान्या कितीचे फटाके घेतले?
आम्हाला छत्री नाही आहे, पण मला एवढं समजत नाही फटाकडा कशा फुटतात.
घेतलेच नाही.
हा फटाकडे नाही घेतले.
काही फटाकडे मान्याचे
घेतलेच नाही, आता घेते.
आता माझे बघितलेस का?
आता घ्यायला लागले.
5000चे घेतले.
हा 5000.
हो, लगेच
तर चला फटाकडे पण फोडू आपण पाऊस गेल्यावर.
फटाकड्या फुटतात कसे?
हा
फुटतात कसे फटाकड्या?
आगीशी इथं बघा, इथं पाय पडतात.
आगीची पूजा नाही.
पडा पाया
फुटतान कसे?
जादू आगीशी.
आगीशी कसं काय? आता असं ठेवलं, पाऊस पडतोय तर फुटल कसं?
नानाला विचारा, नाना फटांगरा.
फटाकड्यावाला फटाकडा फुटतान कसं वरती जातो ना ते पाऊस पडतो तरी.
काय?
आता फटाकडे लेवली तर पाऊस पडतोय ना, हा मग उडतान कसं?
हा. ते आतमध्ये थोडी तरी पाणी जाते त्याच्या वरती तर कुठं बी होते ना, ते वाटरूप असतं, ते वात असतं ना,
पण वरती दिसते ना तर वर लगेच आतमध्ये दिसत.
संस्कार चल तिथून येऊ.
वाटरूप असतं.
म्हणून घे ना. बघा, आमची दिवाळी पावसामध्ये चाललंय.
मी भिजतो त्याचा काय.
पण संस्कार दिसतोय, ब्लॉगर आपला दिसतोय.
चला. बघा गाडी.
पाय पडचाल गाडीचे.
चलो.
तर आता इथं नाना नानी पाया पडतायत.
दोनच बॉम्ब आहेत. कशाला बॉम्ब?
बस बॉम्ब नको, जास्त बॉम्ब नाही करत नाही.
का? तर काय इथं बघा, इथं मार्केटमध्ये नवीन बॉम्ब आलाय. कुठला आहे पारस सांग?
हनुमानचा काय?
गदा बॉम्ब.
गदा.
गदा बॉम्ब.
गदा पाऊस, पाऊस आहे
गदा पाऊस.
मामा मला आणू.
याचा दाखव कुठं पाऊस असतो.
बघा इथं वरती पाऊस आहे.
आता वाजवणार हा.
हा.
फिरवाचा गोल गोल पाऊस.
फेकशील आमच्यावर.
मग आता तर तिथं आणलंय मागाला.
चला, पाऊस बघा सतत पडतोय.
जे पापा पण काय.
हे बघा इथं पप्पा नारळ फोडतोय. बघा आता आम्ही दोन स्काय शॉट फोडले तिथं मस्त वरती जाऊन. आणि इथं आम्ही आता सगळी हाव. अजून मम्माचं द्यायचं बाकी आहेत.
बाबू मस्त तयार झाले आपली, येल्लो येल्लो ड्रेस घातले बाबूने.
येल्लो.
मग काय, फोटो पण काढलं, फोटो पण काढलं.
चला आता नंतर भेटू आपण, बॉम्ब फोडतो. तिथं मोठा पारू मम्मा आलेले आहेत पूजा करायला. हे बघा पाऊस तर जामच आहे.
जा, एका छत्री पकडा, एका पाया पडा. जा.
आणि आम्ही इथं पाऊस बिऊस लावतो फुलभाज्या. बाकी पाऊस संपल्यावर भेटू. चला.
गाईज बघू शकता आता आमची दिदी आली दिवाळीला. जावे बापू इथं बघा. दीदी हाय का? हॅपी दिवाळी. बघा दीदी आली इथं. हॅपी दिवाळी जावे बापू. हे बघा दिवाळीला आले. हॅपी दिवाळी तुम्हाला सगळ्यांना.
Happy Diwali, happy Diwali.
हात कसं मी आता बघितलंय. Happy Diwali, happy Diwali. इथं पूजा पण चालू आहे ताईची भाऊची. हे काय चाललंय? गाड लावा चाललंय. तिथं हॅपी दिवाळी करतात ना बघा. ए ह्यो काय लावतोय? भीती वाटतंय तुम्हाला.
इथं पूजा चालू आहे ताईची रिक्षाची. हे बघा आमच्या गाड्या बघा किती मागे पण आहेत.
पहिल्यांदा डिलीट करतेस का सगळं त्याच्यात ठेवतो. एकदा टाकल्यावर
चला इथं आमचे दिन दिन दिवाळी तर चालूच आहे, सगळी काय ना काय लावतात. तर इथं बघा ते दोन्ही किचन पण घेतले आता दिन दिन दिवाळी करायला. हे बघ तिथं जावई बापू आहे, दीदी आहे, यांची रील चालू आहे. हे बघा, हे घ्या तुम्ही हे ब्लॉग मध्ये. हे बघा हॅपी दिवाळी.
आता इथं आलेले आहेत दादा आणि वहिनी, तर त्यांचा पण सिनेमॅटिक व्हिडिओ करा. दिन दिन दिवाळी, हॅपी दिवाळी,
दिन दिन दिवाळी वाला.
तर बघा आता पाऊस पडत आहे आणि आमचे फुलभाजे वॉटरप्रूफ आहेत बघा.
Happy Diwali.
Happy Diwali to you.
पाऊस तर पडतायत बघा.
Pappi भाई हॅपी दिवाळी. पप्पी भाई
हॅपी दिवाळी, हॅपी होली. बघा इथं फुलभाज्या कुठं पेटवताय,
कुठं पेटवू मग अजून?
घ्यायचा माचीस.
जिथं जिथं दिसल तिथं पेटवायचा. दीदी
हॅपी दिवाळी.
हे बघा दिवाळी.
दिन दिन दिवाळी.
तर बघा आता दीदी काय लागते पाऊस. वाव.
डायरेक्ट साईडला काय करायचंय? चालू होता यो होय.
बारका तीन ते. ते गेले पाऊस लावाला.
पाऊस आहे, पाऊस मोठं जाऊचं ना.
मोठा आती का बघायला लागते घेतल्या का नाही.
ए बाजू.
मग त्याचा बाद में लेऊ.
बघा, पाऊस लावला आता. आता आपला ब्लॉगर संस्कार बघा काय लावते पाऊस. मोठा आहे. भरला नाही. आता इथं तेजू आणि किशोर पण वाजवतात ते बघा, पाऊस लावतात. तो गुंडाले तोंडाला बांधून. मम्मी पण करताय.
लायटर आहे ना पेट्रोल.
मधीन येतो यो. त्या आत आयला तो आतमध्ये चालता तो.
हा, पप्पाच्या आयडिया.
मस्त.
हा.
वा! आता आयला पारुशाला काही नव्हता. बघा कलर. प्राची, ए प्राची, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
बाबी काय करते छोटी?
झोपली आहे, झोपली आहे.
झोपलाय बोलतात. चला,
आपली दिवाळी चालली आहे.
आता दिवाळी करतात इथं सगळी आमची गँग फॅमिली आमची.
अरे बाय, तर होतच आता मग.
ती सविता काय घेतलंय?
झाली.
दिन दिन दिवाळी कलर वाली. बघा कलरचे बघा फुलभाज्या. बघा इथं दीदीने येलो कलरचा घेतलाय मस्त. हे बघा येल्लो येल्लो भारी येल्लो येल्लो. इथे सगळी गँग बघायला आपली एक व्हिडिओ शूट. इथं प्राची आमची सुनबाई बाबीला झोपून आले वरती. तर ताई छत्री घेऊन बसलाय, पाऊस पडतोय ना. बघा यांची बिल्डिंग पूर्ण. तिथं आमच्या गाड्या. आता बघा इथं गेले, इथं प्राची गेले पाऊस लावायला, बाबीला आले झोपून दिवाळी करायला. इथं करा नाक मारते. ए ए ए <laughs> जोडीने लावा, जोडीने जोडीने लावा. हे बघा पाऊस लावला. इथं करण आला यो आता पाऊस लावला ना. इथं लावतान मस्त पाऊस. यांची पहिली दिवाळी आहे. हॅपी दिवाळी करा सगळ्यांना. हॅपी दिवाळी.
कलर आहे पण कलर आहे. प्राचीने हा पण कलर घेतलाय. हे बघा, भारी कलर आहे बघा. हे बघा कलर. ही जात नाही, इथं बसलोय ना.
बोरिंग.
आता तिघी जणी, एक बहिणीच बोलवा. हे बघा, तिघी जणी कशा करतात बघा. तर बघा, इथं दीदी पाऊस लावतोय. दीदीच्या आमच्या लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे. जावा बापा गेला सोडून. हे बघा पाऊस. पुऱ्या मार. इथं सगळे बसल्या.
हो.
मस्त तुझ्या. बघा, मान्य लावते पाऊस. मान्या, ये बाजूला. हॅपी दिवाळी.